तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज अनिलशेठ वैरागर यांच्या डेअरी फार्मवरती आज या तीन कालवडीची विक्री झालेली आहे. तर बघू शकतात आज आपले शेतकरी मित्र कुठले आहेत व व्यवहार कसा झाला. शेठ नमस्कार.
नमस्कार साहेब, जय महाराष्ट्र.
बरं, आज कुठले आले शेतकरी?
आज आपल्या शेतकरी मित्रांचाच परिचय घ्या.
दादा नमस्कार.
नमस्कार.
बरं, आपला एकदा संपूर्ण परिचय सांगा.
माझे नाव जितेंद्र रामचंद्र चांदेवार, मुक्काम पोस्ट नवेगाव बांध, तालुका अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया.
गोंदिया गोंदिया
जिल्हा गोंदिया.
जिल्हा गोंदिया.
जिल्ह्यातून अर्जुनी मोरगाव तालुका आणि गाव कोणतं साहेब?
नवेगाव बांध.
नवेगाव बांध. तर आपले तेथून आपले प्रसिद्ध शेतकरी सन्मान्य श्री जितेंद्र चांदेवार साहेब, तसेच त्यांचे दोन सहकारी मित्र राजेश भैया आणि तसेच अनिल भैया, हे आपले तीन शेतकरी मित्र जवळपास सातशे ते साडेसातशे किलोमीटरहून खास आपल्या डेअरी फार्मवरती कालवडी घेण्यासाठी आले होते. तर काल किती वाजता निघले होते साहेब?
तीन वाजे, दुपारी तीन वाजे.
काल दुपारी तीन वाजता निघलेले शेतकरी मित्र आज सकाळी पहाटे सहा वाजता आज आमच्या डेअरी फार्म मध्ये पोहोचले आणि संपूर्ण जवळपास वीस कालवडी होत्या. कालवडी इकडून दाखव, जागेवर फिरा, फिरा जागेवर फिरा. तर अशा संपूर्ण वीस कालवडींपैकी संपूर्ण वीस कालवडीमधून आज चांदेवार साहेबांना ज्या कालवडी पसंत पडल्या त्याच कालवडी आम्ही आपल्या शेतकरी मित्रांना दिल्या, बरोबर?
बरोबर.
तर कुठल्या कालवडींना जोर जबरदस्ती केली तर त्यांना परिचय तर विचारलेला आहे, आपल्या शेतकरी मित्रांना कळू द्या व्यवहार किती रुपयाला झाला.
दादा, या कारवडी कशा घेतल्या तुम्ही? म्हणजे यातल्या गाभण किती, खाली किती?
हा,
गाभणी एक आहे, तीन ते साडेतीन महिन्याची.
एक गाभण. हो,
दोन खाली आहेत,
दोन
दोन
त्या
लागवडीच्या.
दोन लागवडीच्या मापच्या दोन खाली आहेत, पिशव्या चेक करून आम्ही त्यांना दिलेले आहेत.
दोन लागवडीच्या.
आणि पलीकडची जी मोठी वाघीण दिसती ती जवळपास साडेतीन तीन ते साडेतीन महिन्याची तपासून आहे, बरोबर साहेब?
हां,
बरोबर.
तिन्ही कालवडी आम्ही चेकअप वगैरे त्यांना करून दिलेले आहेत,
बरं, तुमचा व्यवहार काय रकमेला झाला?
आमचा व्यवहार पंच्याण्णव हजाराला झाला आहे.
तिन्हीची तिन्ही पण.
तिन्हीचे तिन्ही.
तिन्ही कालवडी. तर पहा शेतकरी मित्रांनो, आपले राजेश भैया तसेच अनिल भैया आणि आमचे चांदेवार साहेब असे तीन शेतकरी मित्र काल तीन वाजता निघलेले माणसं आज जवळपास सकाळी सहा वाजता आपल्या फार्ममध्ये पोहोचले. तर इतक्या लांबून सातशे ते साडेसातशे किलोमीटरहून फक्त आपल्या शब्दावर आणि आपल्या विश्वासाने इतक्या लांबून शेतकरी आलेले होते. तर या तीन कालवडी मित्रांनो आपण त्यांना पंच्याण्णव हजार रुपयाला कालवडी दिल्या. तर अलीकडचा जोडा दाखवा आपल्या शेतकरी मित्रांना, मधून घुसा, ही कालवडी इकडेच सारखा थोडी, हा हा राहू द्या, दाखवा.
ऐक.
तर तर अशा पद्धतीत तीन कालवडी आपण आपल्या शेतकरी मित्रांना दिलेल्या आहेत. तर तिन्ही कालवडी मित्रांनो पंच्याण्णव हजार रुपयाला दिलेल्या आहेत. तसेच याच्यामध्ये एक कालवड तीन ते साडेतीन महिन्याची तपासून आणि दोन्ही कालवडी लगेच हेटवर असलेल्या लागवडीच्या मापच्या पिशव्या चेक करून आपल्या शेतकरी मित्रांना आम्ही अशा तीन कालवडी. तर मित्रांनो ह्याच कालवडी आज आपले जितेंद्र भैया चांदेवार साहेब, जितेंद्र चांदेवार साहेब या आपल्या शेतकरी मित्रांनी जर मार्केटमध्ये इतर कुठल्याही मार्केटमध्ये जर खरेदी केल्या असत्या तर ह्या दोन खाली कालवडींना हे जो जोडा आहे या टॉपच्या जोड्याला या टॉपच्या जोड्याला जवळपास त्यांना सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपये मार्केटमध्ये किंमत मोजावी लागली असती आणि तसेच जी प्रेग्नंट कालवड आहे तिला पंचेचाळीस ते पन्नास हजार रुपये मार्केटमध्ये त्यांना द्यावं लागले असते. असे सगळे मिळून जवळपास सत्तर आणि पंचेचाळीस तर असे जवळपास पैसे किती झाले साहेब? सत्तर आणि पंचेचाळीस एक लाख पंधरा हजार.
एक लाख पंधरा हजार.
एक पंधरा ते वीस हजार रुपये रक्कम आपल्या शेतकरी मित्रांना द्यावं लागले असते. पण कुठल्याही प्रकारचं कोणाच देवाण घेवाण नसल्या कारणामुळं आणि शेतकरी खास इतक्या लांबून आमच्या नावावर आल्यामुळे टॉपच्या वाघिणी आम्ही त्यांना एक लाख दहा ते एक लाख पंधरा हजार रुपये किमतीच्या वाघिणी फक्त पंच्याण्णव हजार रुपये किमतीमध्ये दिलेल्या आहेत. बरोबर साहेब? बरं, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना?
हो हो.
मारू कालवडीला थाप तुम्ही ते मारा आधी.
वेगवेगळे थाप.
हा, एक मारा सुरुवातीपासून.
एक,
एक, हा, दोन आणि तीन.
दोन.
वर बोट, वर बोट करा, वर बोट करा.
या.
तर तर पहा मित्रांनो, या अशा टॉप क्वालिटीच्या अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असा टॉपचाच वाघ लागतो. मारू साहेब कारवडील ताप.
हो हो.
एक, दोन आणि तीन. तीन एक कालवडी एकदम व्यवस्थित दाखवा आणि चांदेवार साहेबांच्या वाघिणी एकदम व्यवस्थित त्यांना भरून द्या. ओके ओके. जय महाराष्ट्र, जय शिवराय.
चला.
ठीक आहे, नमस्कार.
असंच नाही का मग तुम्हाला रस्ता नाही.
ह्याच मार्गाने ना?
नाही, त्यांना आता आणतो ना आम्ही डायरेक्ट इथे रस्ता निघताना.
हो का?